आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
जय शिवाजी. आरोपीला फाशी, गोसाव्यांना न्याय, आरोपीला फाशी, गोसाव्यांना न्याय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! आरोपीला फाशी, एक गोसावी, एक गोसावी, सरकार जागो, सरकार जागो, एक गोसावी. महाराज ने सरकार ने करो, सरकार हम पर न्याय हो आया अन्याय हो, सरकार जागो, सरकार जागो, पण हमारे न्याय दो, गोसावी ने न्याय दो, सरकार गोसावी ने.
मोर्चा असा काढला की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज, गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा आरसूट करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
तुमची मागणी काय नाही?
आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला जर सरकारने त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे द्या, आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघतो.
आज एका मुलीचा विचार नका करू.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही 101% द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.